नमस्कार, मी प्रमिला Zambare. आषाढ महिना चालू आहे, आपण आज गोड कापण्या करून घेऊया. तर त्यासाठी मी एक वाटी गव्हाचं पीठ चाळून घेतलेलं आहे, अर्धी वाटी रवा घेतलाय, अर्धी वाटी छोटी एक वाटी बेसन घेतले, थोडंसं तीळ आहे, बडीशेप, जायफळ आणि विलायची बारीक करून घेतले, इथं गूळ घेतलेला आहे. आपल्याला गूळ अगोदर विरघळून घ्यायचा आहे. तर ह्या गुळामध्ये आपल्याला थोडंसं पाणी वतायचं आहे. तर मी एक ग्लास छोटा पाणी वतलेला आहे, जास्त पण पाणी वतायचं नाही, का तर हे गव्हाच्या पिठामध्ये टाकल्यामुळं गुळाचा गोडपणा कमी येते, म्हणून जास्त पण पाणी आपल्याला यात वतायचं नाही. आता गॅस आपल्याला किती वेळ चालू ठेवायचा आहे, तर फक्त गूळ विरघळीपर्यंतच आपल्याला गॅस चालू ठेवायचा आहे. ह्याला का उकळी येऊ द्यायची नाही किंवा पाक घ्यायचा नाही आपल्याला. तर एक दोन मिनिटं मी गॅस चालू ठेवलाय, गूळ आपला विरघळलेला आहे, गॅस बंद केलाय. आपण आता तिंबून घेऊया. तर हे गव्हाचं पीठ आहे, चाळून घेतलेलं आहे. अर्धी वाटी रवा घेतलाय, तर मी त्यातला थोडासा रवा टाकून घेतलाय. एक दोन चमचे मोठ्या चमच्याने टाकला तरी बास होत आहे. एक छोटी वाटी बेसन घेतलेलं आहे. ही विलायची आणि जायफळ आहे बारीक केलेलं, ती पण टाकून घेतले. थोडीशी हळद वापरणार आहे मी. ही गोड जरी असलं तरी ह्याला थोडंसं मीठ लागतंय, थोडंसं मीठ टाकलेलं आहे मी, म्हणजे चव चांगली लागते. आता हे गूळ घेतलेलं आहे, हे आपल्याला चाळून वतायचं आहे ह्यात, म्हणजे काड्या कुड्या घाण सगळं निघून जातंय. थोडं थोडं वतून घेते मी, लागल तसं. हे आता छान असा गोळा आपल्याला तिंबून घ्यायचा आहे. तर बघा, ह्यात मी पहिलं वतलेलं पाणी थोडंसं कमी पडलंय, आणखी हाय ते पण आपल्याला चाळून थोडं थोडं वतून घ्यायचं आहे. जसं लागेल तसं वतायचं, एकदम पण वतायचं नाही आणि जास्त घट्ट पण गोळा करायचा नाही. आता रवा घातलेला आहे आपण. तर बघा, असा मी गोळा तिंबून ठेवलेला आहे आणि जास्त घट्ट पण नाही आणि जास्त पातळही नाही. तर एक दहा मिनिटं मी ही पीठ भिजत ठेवणार आहे, दहा मिनिटानंतर मग करायला घेणार आहे. तर एक दहा मिनिटं मी भिजत ठेवलेलं, तर आता किती छान असा गोळा झाला आहे. मगाशी कसं दिसत होतं पीठ, आता ह्यातला जे आपण रवा घातलेला आहे का ते रवा फुगलाय आणि पीठ पण छान असं झालंय. तर मी एक गोळा ह्याला काढून घेते साईडला लाटण्यासाठी. तर मी ह्याला थोडंसं पीठ लावून घेतलेलं आहे लाटण्यासाठी. गुळ असल्यामुळं, गोड असल्यामुळं खाली चिटकलं जातंय. ह्याच्यावर मी थोडंसं तीळ टाकून घेते. माझ्याकडे खसखस नाही म्हणून मी तीळ वापरलेले, तर तुमच्याकडे जर खसखस असेल तर तुम्ही खसखस वापरा. दोन्ही साईडनं तीळ टाकून चांगलं लाटून घ्यायचं, म्हणजे तीळ आत जाते. तर तर बघा मी अशी एक छान अशी चपाती लाटून घेतली आणि जाडसर लाटलेली आहे, पातळ लाटायची नाही. पातळ लाटली तर काय होतं, एकदम वातड अशा कापण्या तयार होते त्या. आणि खाताना बघा तळल्या तळल्या मऊ लागतंय, परत चावत बी नाही वाकत बी नाही, गरम चहामध्येच भिजू घालायची पाळी येते त्याला. त्याच्यामुळे थोड्याशा जाडसर अशा कापण्या करायच्या त्या. तर गॅसवर कढईमध्ये तेल पण ठेवलंय, तेल पण छान असं तापलेलं आहे. आपण एक एक कापण्या सोडून घेऊया. जाड कापण्या करण्याचं कारण काय, मऊ पण राहते त्या आणि किती पण दिवस राहते ते त्याचं काय नाही. म्हातारी माणसं असू द्या किंवा चांगली मोठी जरी असली तरी पण खायला छान लागते त्या, कडक होत नाही त्या. तर बघा छान अशा लाल भडक अशा मी तळून घेतल्या त्या. ह्याला एका ताटामध्ये काढून घेते. तुम्हाला मऊ पाहिजे असेल तर अशा जाड कापा आणि एकदम कडक जर पाहिजे असेल तर एकदम पातळ अशा कापण्या करून घ्यायच्या त्या, जशा तुम्हाला आवडते त्या तशा. तर बघा अशा पद्धतीने आज मी कापण्या करून घेतल्या त्या, एका ताटामध्ये काढल्या त्या. आणि ज्यावेळेस आपल्याला खायच्या त्यावेळेस पण जरी थोड्या थोड्या तळल्या तरी चालतंय. मी निम्मं पीठ ठेवलेलं आहे बघा इथं, ते असंच फ्रीजमध्ये ठेवलं आणि ज्यावेळेस आपल्याला पाहिजे त्यावेळेस लाटून तळल्या तरी चालतंय. मी आता आपल्याला पाहिजे तेवढ्या एक ताट भरून तळून घेतलेल्या आहेत त्या. तर अशा प्रकारे तुम्ही ही गोड कापण्या करून बघा आणि माझा व्हिडिओ आवडला तर नक्कीच लाईक करा, सबस्क्राईब करा, फेसबुकवर बघत असाल तर फॉलो करा.